नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pratik Bhad तुमचं सर्वांचं Ignite Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सहर्ष स्वागत करतो. माझा आवाज येतोय? एकदा मला कन्फर्मेशन द्या. तर मित्रांनो, काल परवा आपण जे विद्यार्थी टेक्निकल एक्झामची तयारी करतात त्यांनी राज्यसेवा पूर्व परीक्षेची स्ट्रॅटेजी कशी असावी या संदर्भात आपण गायडन्स लेक्चर बघितलं आहे. आज आपल्या लेक्चरमध्ये इकॉनॉमिक्स या विषयाची स्ट्रॅटेजी कशी असावी या संदर्भात आपण मार्गदर्शन बघणार आहोत. बऱ्याच विद्यार्थी टेक्निकल एक्झामची तयारी करत असताना त्यांना जीएस थोडं अवघड जात असतं, राईट? त्या अवघड जाणाऱ्या विषयांपैकी एक विषय म्हणजे तुमचा अर्थव्यवस्था किंवा इकॉनॉमिक्स म्हणून ज्याला ओळखलं जातं. अनेक विद्यार्थी मेकॅनिकल करत असतात, MES किंवा ARTO, त्यानंतर फॉरेस्ट या एक्झामची मुख्य परीक्षेचे टेक्निकल विषय त्यांचे स्ट्रॉंग असतात, पण पूर्व परीक्षेमधले काही जीएस त्यातला हा इकॉनॉमिक्स त्या विद्यार्थ्यांना येत नाही. सायन्स तुम्हाला इझी जात असतो, मान्य आहे, जिओ एन्व्हायरमेंट इझी जात असतो, पण इकॉनॉमिक्स बऱ्याच विद्यार्थ्यांना काय असतो, अडचणीचा वाटत असतो. तर याच संदर्भात आज आपण डिस्कशन करणार आहोत. मला बरेच विद्यार्थी म्हणतात की सर, इकॉनॉमिक्सचं सगळं पुस्तक वाचून झालंय तरी सुद्धा मार्क्स येत नाहीत. तर या इकॉनॉमिक्स बद्दल सांगायचं जर ठरलं तर बाळांनो, इकॉनॉमिक्स विषयाला मार्क्स न येण्याचा पाठीमागचं रिझन आहे की तुम्ही क्वेश्चन पेपरचं अनालिसिस केलेलं नाही. आपल्याला प्रश्न कशावर विचारला जातो, कोणते घटक महत्वाचे आहे, इकॉनॉमिक्स मधले कोणते टॉपिक्स महत्वाचे आहेत, हे बऱ्याच जणांना समजतच नाही. तर आज मी तुम्हाला ही डिटेल स्ट्रॅटेजी देणार आहे, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या पूर्व परीक्षेमध्ये जे 28 सप्टेंबरला तुमची होणार आहे, या पूर्व परीक्षेमध्ये तुम्हाला इकॉनॉमिक्स विषयामध्ये किमान 8 ते 10 प्रश्न टॅकल करता येईल. एकूण 15 प्रश्न असतात, या 15 प्रश्नापैकी 8 ते 10 प्रश्न तुम्हाला टॅकल करता येईल अशी स्ट्रॅटेजी आज आपण लेक्चरमध्ये बघणार आहोत. येस, चालू करूया राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी भारतीय अर्थव्यवस्थेची स्ट्रॅटेजी. जर तुम्ही अभ्यासक्रम जर बघितला, राईट, तुम्ही अभ्यासक्रम जर बघितला तर एका ओळीमध्ये अर्थव्यवस्थेचा अभ्यासक्रम त्यांनी सांगून मोकळे झाले. एका ओळीमध्ये टाकलाय. काय टाकलाय बघा, आर्थिक व सामाजिक विकास, याला इंग्लिशमध्ये जर तुम्ही म्हटलं तर तुमचा इकॉनॉमिकल आणि सोशल डेव्हलपमेंट, काय म्हटलं आहे, इकॉनॉमिकल अँड सोशल डेव्हलपमेंट असा शब्द वापरला आहे. त्यानंतर शाश्वत विकास म्हणजे सस्टेनेबल डेव्हलपमेंट, त्यानंतर दारिद्र्य म्हणजे पॉवर्टी, समावेशन म्हणजे इन्क्लुझिव्हनेस, लोकशाही डेमोक्रेटिक, सामाजिक क्षेत्रातील उपक्रम, सोशल मधले तुमचे जे काही प्रोजेक्ट असतात, अशा प्रकारे इत्यादी असा त्यांनी एका ओळीमध्ये तुम्हाला सिलेबस दिलेला आहे.
सिंपल वन लाईन. काय? आर्थिक सामाजिक विकास, शाश्वत विकास, दारिद्र्य, समावेशन, लोकशाही, सामाजिक क्षेत्रातील उपक्रम. इंग्रजीमध्ये जर बघितलं आपण, economical and social development, sustainable development, poverty, inclusion, लोकशाहीला democracy किंवा डेमोक्रॅटिक आपण म्हणतो किंवा डेमोग्राफिक आकडेवारी जे असते ते आपण बघतो, सामाजिक क्षेत्रातील उपक्रम, अशा गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. पण ऍक्च्युअल एक्झाम मध्ये किंवा पुस्तकामध्ये सर तुम्हाला हे टॉपिकच दिसत नाही. मला सांगा, बुकमध्ये तुम्हाला आर्थिक विकास नावाचा टॉपिक दिसतो का? नाही. सामाजिक विकास, सोशल डेव्हलपमेंट नावाचा टॉपिक दिसतो का? नाही दिसत. समावेशन नावाचा टॉपिक दिसतो का? नाही दिसत. लोकशाही नावाचा टॉपिक दिसतो का? नाही दिसत. सामाजिक क्षेत्रातील उपक्रम हा टॉपिक दिसतो का? नाही दिसत. पुस्तकांमध्ये तुमचे हे टॉपिकच नाही, मग कस काय, कसा अभ्यास करायचा, कसं ते पुस्तक वाचून तुम्हाला मार्क्स येणार आहेत, बरोबर का? मुद्दा समजतोय का? तर बाळांनो, सिलेबसमध्ये काही दिलेलं असलं तरी आपल्याला अनालिसिस केल्याशिवाय ऍक्च्युअल कोणते टॉपिक करायचे आणि कोणते नाही हे तुम्हाला समजणार नाही. बरेच जण बँकिंग किंवा सार्वजनिक वित्त नावाचे टॉपिक करत असतात, राईट? पण प्रश्न कुठून येतात, कोणत्या टॉपिक मधनं येतात यावर त्यांचं लक्ष कधी नसतं. तर 2024चा नुकताच पूर्व परीक्षा झालेला जो पेपर आहे तो मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. इथं आपल्याला पेपर सॉल्व्ह नाही करायचा आहे, फक्त बघायचं आहे की प्रश्न कोणत्या कोणत्या टॉपिकवर आलेले आहे, एवढंच आपल्याला याच्यामध्ये बघायचं आहे. नंतर फायनल कन्क्लुजन मी तुम्हाला देणार आहे की नेमकं तुम्हाला कशा पद्धतीने तयार करायची आहे, कोणत्या गोष्टीवर फोकस करायचं हे तुम्हाला कन्क्लुजन देणार आहे. पण त्यापूर्वी प्रश्न बघा कोणत्या कोणत्या टॉपिकवर आलेले आहेत. पहिले आहे, ऊर्जेच्या निर्मितीमध्ये पर्यावरणाच्या ऱ्हासापेक्षा डॅश डॅश या विकासाला जास्त प्राधान्य दिले जाते. कोणता विकास तुम्हाला विचारलेला आहे? मानवी विकास. मानवी विकास म्हणजे तुमचा थोडक्यात कोणता आहे? सामाजिक विकास. सामाजिक विकास. त्यानंतर हा पहिला बरं का. दुसरं, आता सामाजिक विकास या घटकाअंतर्गत तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे पायाभूत सुविधा. कशावर प्रश्न विचारला आहे? पायाभूत सुविधा. कारण ऊर्जा नावाचा टॉपिक जर तुम्ही बघितला, ऊर्जा नावाचा टॉपिक हा तुम्हाला ऊर्जा कोणत्या चॅप्टरमध्ये दिसतं? पायाभूत सुविधा याच्यामध्ये तुम्हाला दिसत असतं. पुढे आहे 12व्या पंचवार्षिक योजनेच्या उद्दिष्टामध्ये किंमत वाढीचा दर किती टक्केपर्यंत स्थिर ठेवणं आवश्यक होतं? कोणता प्रश्न आहे? 12th 5 year plan, पंचवार्षिक योजना. पंचवार्षिक योजना कशामध्ये? तुमच्या इकॉनॉमिकल डेव्हलपमेंट याच्यामध्ये तुम्हाला दिसते. कशामध्ये? Economical development. तसं जर बघितलं पंचवार्षिक योजनेमध्ये तुमचे आर्थिक इकॉनॉमिकल टार्गेट जातात आर्थिक विकासामध्ये, आणि सामाजिक विकासाच्या योजना कशामध्ये जातात? सोशल डेव्हलपमेंटमध्ये जात असतात. सो पंचवार्षिक योजना जो आहे 5 इयर प्लॅन हा दोन्ही सब टॉपिक मध्ये येतो, इकॉनॉमिकल डेव्हलपमेंट आणि सोशल डेव्हलपमेंट.
पुढे भारतीय समस्यांचा अभ्यास करण्यासाठी 1995 मध्ये डॉक्टर आबिद हुसेन यांच्या अध्यक्षतेखाली कोणती समिती आली होती? लघु उद्योग समिती आली होती. हा सुद्धा कोणता आला? Economical development. Economical डेव्हलपमेंटवर कशावर प्रश्न आलाय तुम्हाला? उद्योग नावाच्या टॉपिकवर आलाय, उद्योग, उद्योग. ठीक आहे. पुढे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी कशावर प्रश्न आलाय? सामाजिक डेव्हलपमेंट किंवा याला काय म्हणू शकतो? विकास, सामाजिक विकास. दृष्टिकोन नियोजन म्हणजे काय? सेम तुमचं पंचवार्षिक योजना, 5 इयर प्लॅन. त्यानंतर स्त्रियांच्या शिक्षणामुळे प्रजनन क्षमता, डेमोक्रेसी किंवा ज्याला आपण लोकसंख्या असं म्हणू शकतो, लोकसंख्या, राईट, त्याच्यावर तुम्हाला प्रश्न आलाय. पुढे अन्न सुरक्षामध्ये खालील अवस्थांचा समावेश होतो, सामाजिक विकास या टॉपिकवर तुम्हाला प्रश्न आलाय. गुरनार मेल्डर यांच्यामध्ये आर्थिक विकास, आर्थिक विकास कशामध्ये येतो? सेम इथं आर्थिक विकास या टॉपिकमध्ये आलाय तुम्हाला प्रश्न. पॉवर्टी गॅप इंडेक्स कोणत्या टॉपिकमध्ये आलाय? पॉवर्टी किंवा दारिद्र्य या टॉपिकमध्ये तुम्हाला प्रश्न विचारला आहे. त्यानंतर भारतामध्ये लिंग गुणोत्तर कुठं आला आहे? लोकसंख्या टॉपिकमध्ये तुम्हाला प्रश्न विचारलाय. सापेक्ष दारिद्र्य कुठं? पॉवर्टी या टॉपिकमध्ये प्रश्न विचारलाय. हिगिन्स यांच्यामध्ये लोकसंख्येमध्ये होणारी वाढ कशावर प्रश्न आहे? लोकसंख्या या टॉपिकवर तुम्हाला प्रश्न आहे. सातव्या पंचवार्षिक योजनामध्ये कशावर प्रश्न आहे? 5 इयर प्लॅन पंचवार्षिक योजनामध्ये प्रश्न आहे. सर्वाधिक वाटा कशाला दिला हा तुम्हाला प्रश्न आहे. अर्थशास्त्र कुबेराची पूजा करणारे शास्त्र हे कोणी टीका केलेले आहे हा प्रश्न तुम्हाला सामाजिक विकास याच्यामध्ये तुम्हाला दिसतो. आणि ज्या समाजामध्ये उत्पन्न वितरण आले हा कशावर दिसतो? आर्थिक विकास यामध्ये तुम्हाला प्रश्न दिसतो. बघा आता कन्क्लुजन तुम्हाला सांगतो. हे 15 प्रश्न तुमचे झाले. 15 प्रश्नापैकी आपण तुमच्या या संपूर्ण अर्थव्यवस्थेला जर आपण बघितलं तर बेसिकली तुम्ही सिलेबसमध्ये जर बघितलं तर बघा अर्थशास्त्र की अर्थव्यवस्था असा बरेच जण अर्थशास्त्र असा शब्द वापरत असतात. अर्थशास्त्र हा शब्द बरेच जण वापरत असतात, जो की चूक आहे. अर्थशास्त्राचा आपल्याला अभ्यास करायचा नाही, आपल्याला अर्थव्यवस्थेचा अभ्यास करायचा आहे. कशाचा अभ्यास करायचा आहे आपल्याला? अर्थव्यवस्था याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे बाळांनो. अर्थशास्त्र आणि अर्थव्यवस्थेमध्ये काय फरक आहे? तर बेसिकली अर्थशास्त्र ही एक मोठी युनिव्हर्सल कन्सेप्ट झाली. अर्थशास्त्र या शास्त्रामध्ये एक छोटीशी कन्सेप्ट जी तुमची असते अर्थव्यवस्था. अर्थव्यवस्था काय फरक आहे? अर्थशास्त्र ही मोठी कन्सेप्ट आहे, त्यातला एक छोटा कन्सेप्ट आहे अर्थव्यवस्था. अर्थशास्त्रामध्ये तुम्हाला आयडिओलॉजिकल थिअरीज तुम्हाला दिसतात, मोठे मोठे शास्त्रज्ञांच्या थिअरीज तुम्हाला दिसतात. आणि याच्यातलाच एक छोटा पार्ट म्हणजे अर्थव्यवस्था. याच्यामध्ये देशाची अर्थव्यवस्था किंवा कोणत्याही एकाची अर्थव्यवस्था चालवण्यासाठी कोणते घटक लागतात ते घटक तुम्हाला अभिप्रेत असतात. फॉर एक्झाम्पल राष्ट्रीय उत्पन्न, बरोबर, देशाची अर्थव्यवस्था, दारिद्र्य, बेरोजगारी, त्यानंतर बँकिंग, अशा प्रकारचे टॉपिक तुम्हाला अर्थव्यवस्थामध्ये बघायला मिळतात. आपल्याला काय शिकायचं आहे? अर्थव्यवस्था शिकायचं आहे. मग सिलेबसमध्ये तुम्हाला अर्थव्यवस्थेच्या संदर्भात टॉपिक तुम्हाला दिसतात. ओके, अर्थव्यवस्था. आता आपण सिलेबसमध्ये बघितलं होतं काय? आर्थिक, सामाजिक आणि शाश्वत विकास, हे तीन शब्द महत्वाचे आहेत. दारिद्र्य, समावेशन, लोकशाही, सामाजिक क्षेत्रातील उपक्रम. बघा सिलेबस डिकोडिंग कसं करतो आपण. तीन सेगमेंट किंवा चार सेगमेंट तुम्हाला बघायचं आहे. सगळ्यात पहिले बघायचं आहे आर्थिक विकासावर तुम्हाला विचारले गेलेले प्रश्न. दुसरा तुम्हाला बघायचा आहे सामाजिक विकासावर तुम्हाला प्रश्न विचारले गेलेले प्रश्न. त्यानंतर आहे शाश्वत विकासावर तुम्हाला विचारले गेलेले प्रश्न आणि इतर टॉपिक, ओके, इतर म्हणण्याऐवजी अजून एक याच्यामध्ये घटक ऍड करू शकतो आपण, लोकसंख्या, आणि चौथा घ्या इतर. मग चौथा घ्या इतर. बरेच जण बँकिंग करत बसता, मौद्रिक धोरण करत बसता, हे कर ते कर ते कर, पण बाबा प्रश्न कशावर विचारला गेला आहे हे आधी बघा. बघा आता सगळ्यात पहिला प्रश्न तुमचा, पहिला प्रश्न जो आहे हा पहिला प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे, ऊर्जेच्या निर्मितीमध्ये पर्यावरणाचा ऱ्हासापेक्षा डॅश डॅश या विकासाला जास्त प्राधान्य गेलं. थोडक्यात सामाजिक विकासावर तुम्हाला प्रश्न, मानवी विकास, मानवी विकास कशामध्ये येतो? सामाजिक विकासमध्ये येतो, बरोबर का? सामाजिक विकासामध्ये इथं एक प्रश्न तुम्हाला विचारला, कशावर आलेला आहे? मानवी विकास. मानवी विकासावर मग कशावर आला आहे? पायाभूत सुविधावर तुम्हाला प्रश्न विचारलाय. पायाभूत सुविधा या टॉपिकवर तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे, पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न जर बघितला बाळांनो, दुसरा प्रश्न जर बघितला, 12व्या पंचवार्षिक योजना, कशावर प्रश्न विचारलाय? पंचवार्षिक योजनेमध्ये कसं किंमत वाढीचा दर म्हणजे आर्थिक विकास या घटकावर तुम्हाला प्रश्न विचारलाय. पुढे आहे भारतीय समस्यांचा अभ्यास, आबिद हुसेन, उद्योग, दोन्ही प्रश्न कशावर आलेले तुम्हाला? दोन्ही प्रश्न आर्थिक विकासावर तुम्हाला प्रश्न विचारलाय. पहिला प्रश्न कशावर आलाय? पंचवार्षिक योजना, 5 इयर प्लॅन. आणि दुसरा प्रश्न कशावर आलाय? उद्योग नावाच्या टॉपिकवर. कशावर आला आहे? उद्योग नावाच्या टॉपिकवर तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. पुढे बघा, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी हा कोणता आहे? सामाजिक विकास, दृष्टिकोन नियोजन, पंचवार्षिक योजना आणि लोकसंख्या. बघा सामाजिक याच्यावर एक प्रश्न आला आहे, त्यानंतर लोकसंख्येवर एक प्रश्न आलेला आहे आणि त्यानंतर पंचवार्षिक योजनेवर तुम्हाला प्रश्न विचारलाय, 5 इयर प्लॅन याच्यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारलाय. हे तीन झाले. पुढे बघा आता सामाजिक विकास, आर्थिक विकास आणि पॉवर्टी. परत सामाजिक विकास, आर्थिक विकास आणि इकडे बघा आता पॉवर्टीवर तुम्हाला प्रश्न विचारलाय, पॉवर्टी. त्यानंतर परत या वापस लोकसंख्या, पॉवर्टी, लोकसंख्या, लोकसंख्या, पॉवर्टी, परत लोकसंख्या, आणि सगळ्यात एंडला पंचवार्षिक योजना, सामाजिक विकास, आर्थिक विकास, पंचवार्षिक योजना, आर्थिक विकास, सामाजिक विकास. हे तुमचे काय आहे, सब टॉपिक आहेत. आता बघा तुम्हाला कशा कशावर फोकस करायचा आहे. सगळ्यात पहिले आपल्या सिलेबसमध्ये आर्थिक विकास आणि सामाजिक विकासाच्या संदर्भात कोणते कोणते टॉपिक आहेत ते सगळ्यात पहिले काढायचे. फॉर एक्झाम्पल, आर्थिक विकासामध्ये सगळ्यात महत्वाचा टॉपिक तुम्हाला कोणता दिसतो आहे? पंचवार्षिक योजना, पंचवार्षिक योजना, पंचवार्षिक योजना. पंचवार्षिक योजनेवर 3 प्रश्न विचारले गेले. किती? 3. इकॉनॉमिक्सचं पुस्तक उघडलं की सगळ्यात पहिला कोणता टॉपिक केला पाहिजे तुम्ही? पंचवार्षिक योजना केला पाहिजे. पंचवार्षिक योजनावर कशा कशावर प्रश्न येतो, त्या त्या पंचवार्षिक योजनेची उद्दिष्टे काय होती, धोरणं काय होती, त्या पंचवार्षिक योजनेमध्ये कोणत्या योजना सुरू झाल्या होत्या, त्या पंचवार्षिक योजनेमध्ये तुमचा उद्योगाचा ग्रोथ रेट काय होता, त्या पंचवार्षिक योजनेमध्ये तुम्ही भर कशावर दिला होता, प्रतिमान काय होतं, कधी सुरू झाली, अशा असंख्य प्रश्न पंचवार्षिक योजनेवर तुम्हाला विचारले जात असतात. इकॉनॉमिक्स मध्ये जर तुम्हाला मार्क मिळवायचे असतील तर 3 प्रश्न कुठे आले तुम्हाला? पंचवार्षिक योजनेवर आलेले आहेत. पंचवार्षिक योजना टॉप लेवलला करून ठेवा, 3 प्रश्न तुमच्या साईडला पडले, राईट. 1 नंबरला गेलो तुम्ही पंचवार्षिक योजना, 2 नंबरला सर्वात जास्त प्रश्न कुठे दिसतोय तुम्हाला? लोकसंख्या. फिक्स प्रश्न किती? 3 प्रश्न तुम्हाला विचारले गेले. लोकसंख्यामध्ये काय, तुमच्या साक्षरतेची वाढ कशी आहे, त्याच्यानंतर लोकसंख्येची घनता कशी आहे, अशा प्रकारे तुम्हाला प्रश्न विचारले गेलेले आहेत. दुसरा टॉपिक कोणता महत्वाचा तुमच्यासाठी? लोकसंख्या. पंचवार्षिक योजना एकदा झाली की दुसरा टॉपिक करायचा अर्थव्यवस्थेमधली लोकसंख्या. लोकसंख्या हा टॉपिक बऱ्याच जणांना वाटतो तो भूगोलामध्ये आहे. लोकसंख्या हा टॉपिक तुम्हाला 2 ठिकाणी विचारला जातो. एक आहे भूगोल जिओग्राफी, दुसरा आहे इकॉनॉमिक्स मध्ये. जिओग्राफीमध्ये तुम्हाला विचारण्याचा प्रश्नाचा कल आणि इकॉनॉमिक्स मध्ये प्रश्नाचा कल हा वेगवेगळा आहे. जिओग्राफीमध्ये तुम्हाला प्रश्न विचारण्याचा जो कल आहे बाळांनो हा फॅक्च्युअल डाटा असतो, आकडेवारी असते. इकॉनॉमिक्स मध्ये तुम्हाला हा लोकसंख्येवर येणारा प्रश्न जो असतो हा अनालिटिकल असतो, तुमच्या अभ्यास त्याच्यामध्ये चेक केलेला असतो. जसं की 1950 ते 1971 पर्यंत भारताची लोकसंख्या झपाट्याने वाढत गेली. 1971 पासून पुढं 2021 पर्यंत भारताची लोकसंख्या वाढली, पण लोकसंख्या वाढीचा दर कमी झाला. अशा प्रकारे अनालिटिकल प्रश्न तुम्हाला इकॉनॉमिक्स मध्ये अभिप्रेत असतात. सो बेसिकली पहिले 2 टॉपिक तुम्हाला सगळ्यांना समजले आहे की अर्थव्यवस्थेचं पुस्तक उचललं की पहिला टॉपिक बघायचा पंचवार्षिक योजना, दुसरा टॉपिक बघायचा लोकसंख्या. 6 प्रश्न साईडला पडले, 5 ते 6 प्रश्न साईडला पडले. किती इझी, आपण करत बसतो, नको ते टॉपिक करत बसतो, बरोबर का? पटतंय, सांगतोय, काही कळतंय तुम्हाला? येस. त्यानंतर कोणत्यावर कशावर भर द्यायचा तुम्हाला? पायाभूत सुविधा नावाच्या टॉपिकवर भर द्यायचा आहे.
पायाभूत सुविधा का गरजेचे? समाजाच्या विकासासाठी तुम्हाला पायाभूत सुविधा गरजेच्या असतात, म्हणून पायाभूत सुविधा हा टॉपिक तुम्हाला साईडला करायचा आहे. त्यानंतर मग तुम्ही उद्योग, कृषी या क्षेत्रावर तुम्ही जाऊ शकता. उद्योग असेल, कृषी असेल, या क्षेत्रावर तुम्ही उडी मारायची. त्यानंतर एक अजून एक महत्वाचा टॉपिक उरतो, पॉवर्टी. कोणता टॉपिक उरतो? पॉवर्टी. मग चला तुम्हाला एक मी छान प्रकारे लिस्ट देतो आता. इकॉनॉमिक्स, राज्यसेवा पूर्व परीक्षासाठी तुम्ही इकॉनॉमिक्स, अर्थव्यवस्था या विषयाची तयारी जर करत असाल तर कशी असणार स्ट्रॅटेजी? सर पुस्तक उघडल्यापासून पहिल्या पानावरनं वाचणार का? नाही. सगळ्यात पहिले सर मला वाचायचं आहे पंचवार्षिक योजना नावाचा टॉपिक. कोणता टॉपिक वाचायचा आहे? पंचवार्षिक योजना नावाचा टॉपिक मला वाचायचा आहे. या पंचवार्षिक योजनेवर किमान 3 प्रश्न तुम्हाला विचारले जातात. त्यानंतर 2 नंबरचा मला टॉपिक वाचायचा आहे लोकसंख्या. काय वाचायचं आहे? लोकसंख्या. या लोकसंख्येवर सुद्धा मला 2 ते 3 प्रश्न विचारले जातात. त्यानंतर मला वळायचं आहे पायाभूत सुविधा या टॉपिककडे, पायाभूत सुविधा. त्यानंतर मला वळायचं आहे 4 नंबर दारिद्र्य आणि बेरोजगारी या टॉपिककडे, दारिद्र्य अँड बेरोजगारी या टॉपिककडे वळा. त्यानंतर 5 नंबरला शाश्वत विकास नावाची जी गोष्ट आहे, सस्टेनेबल डेव्हलपमेंट, या टॉपिककडे तुम्हाला वळायचं आहे. या टॉपिककडे किती टॉपिक सांगितले तुम्हाला मी? 5च टॉपिक सांगितले. या 5 टॉपिक मधनं तुमचे 10 ते 12 क्वेश्चन्स क्लिअर होतात. संपलं इकॉनॉमिक्स. अजून काय पाहिजे? अजून काय पाहिजे? किती सोपं असतं, किती इझी आहे. पाठांतर वगैरे करावं लागेल ती वेगळी गोष्ट आहे. सो बेसिकली एवढंच आहे बाळांनो की क्वेश्चन पेपरचं अनालिसिस कमी पडत असल्यामुळे आपला दरवेळेस राज्यसेवा पूर्वचा रिझल्ट राहतो. अनेक जण आहे सर मुख्यला ना मुख्य बाय हँड आहे माझे, एकदम सिलेबस सगळा कव्हर आहे, पण पूर्वच निघत नाही. कशी निघल? तुमचं व्यवस्थित अनालिसिसच नाहीये सब्जेक्ट बद्दल. तर बेसिकली पहिले 5 टॉपिक जर हे तुम्ही व्यवस्थित केले ना बाळांनो, इझी आहे. राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये इकॉनॉमिक्स मध्ये मार्क्स मिळवणं इझी आहे, काही अडचण नाही. याला अजून सोबत काय करता येईल तर याला अजून तुम्हाला करंट अफेअरची जोड देता येते. काय करता येतं? करंट अफेअरची तुम्हाला जोड देता येते. लक्षात ठेवा, इकॉनॉमिक्स मधले 2 प्रश्न करंट अफेअरच्या रिलेटेड असतात. जसं की तुमचा एक अर्थसंकल्प हा तुम्हाला करून ठेवावा लागेल. दुसरी गोष्ट आर्थिक पाहणी नावाची गोष्ट असते, ती तुम्हाला छान प्रकारे करून ठेवावं लागेल. आर्थिक पाहणी.
या दोन गोष्टींमधनं सुद्धा एक दोन प्रश्न तुम्हाला रिफ्लेक्ट होत असतात. किती टॉपिक झाले? 60 टॉपिक झाले. अर्ध्याच्या वरती 90% तुमचे प्रश्न सॉल्व्ह होतात त्याच्यातनं. समजतंय, पटतंय मी काय सांगतोय त्या गोष्टी खूप गरजेच्या आहे. ज्याला पास व्हायचंय ना येणारी राज्यसेवा पूर्व, या गोष्टींवर भर द्या, रिझल्ट येत असतो तुमचा. मग एवढं सफिशियंट आहे का? तर मी म्हणन 90% एवढं सफिशियंट आहे. पुढं काय करायचं? ज्या विद्यार्थ्याला एक्स्ट्रा काय करायचं आता, त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं? कन्सेप्ट नावाची गोष्ट इकॉनॉमिक्स मध्ये समजून घ्या. कन्सेप्ट कोणते कोणते कन्सेप्ट समजून घ्यायचे आहे? तर महाग पैशाचे धोरण आणि स्वस्त पैशाचे धोरण, ही कन्सेप्ट सगळ्यांनी समजून घ्या. या धोरणामध्ये दुसरी गोष्ट तुम्हाला शिकायची आहे मॉनेटरी पॉलिसी. कोण राबवते मॉनेटरी पॉलिसी? आरबीआय मार्फत राबवली जाते. दुसरी असते फिस्कल पॉलिसी. कोण राबवतं फिस्कल पॉलिसी? गव्हर्नमेंट राबवत असतं. या दोन पॉलिसी व्यवस्थित सगळ्यांनी करून ठेवायच्या आहे. तिसरी गोष्ट, मंदी आणि महागाई नेमकं काय आहे, ही गोष्ट सगळ्यांनी करून ठेवायची आहे. मंदी आणि महागाई हे धोरणं जे राबवले जातात, मी तुम्हाला सांगितलं मॉनिटरी पॉलिसी, मॉनिटरी पॉलिसी मधले डायरेक्ट इन्स्ट्रुमेंट जे असतात, डायरेक्ट इन्स्ट्रुमेंट म्हणजे काय? रेपो, रिव्हर्स रेपो, अशा गोष्टी ज्या कन्सेप्च्युअल गोष्टी आहेत त्या तुम्हाला करून ठेवायच्या आहेत. त्यानंतर चौथा आहे मनी फ्लो, मनी फ्लो किंवा चलन नावाचा टॉपिक. त्यानंतर पुढे अजून एक पडतो राष्ट्रीय उत्पन्न नावाचा टॉपिक. अशा काही गोष्टी असतात ज्या नंतर बघायच्या आहेत पण महत्वाच्या आहेत. इकॉनॉमिक्सचा अभ्यास करणं म्हणजे या गोष्टी तुम्हाला आल्याच पाहिजेत, आल्याच पाहिजे. ठीक आहे. सो प्रायोरिटी तुमची कशाला असली पाहिजे? प्रायोरिटी या टॉपिकला असली पाहिजे. आणि मग जर वेळ उरत असला तर 2 नंबरला या गोष्टी, इतर गोष्टी करणं गरजेचं आहे. इतर मधल्या पण या सर्व गोष्टी महत्वाच्या आहेत. क्लिअर? समजलं सगळ्यांना? ओके आहे? समजलं? कन्फर्मेशन द्या. येस सर, ओके आहे. टॉपिक पण लिहून घेतले आहेत. क्लिअर आहे का सगळ्यांनी सांगा. आता इकॉनॉमिक्स बद्दल अजून एक अडचण काय होते की एवढा मोठा फॅक्च्युअल डाटा असल्यामुळे पाठांतराला थोडा अवघड जातो विषय. तर माझं म्हणणं आहे की तुम्ही अर्थव्यवस्था विषयाची समज जर निर्माण केली, अंडरस्टँडिंग जर निर्माण केली, तर बऱ्याचदा ऑप्शन इलिमिनेशनच्या माध्यमातून तुम्हाला उत्तरापर्यंत पोहोचता येतं. आता काही असे आकडेवारी असतात जे तुम्हाला पाठच करावे लागतात. फॉर एक्झाम्पल पॉवर्टी मधले असतील किंवा अनएम्प्लॉयमेंट मधले असतील, काही आकडेवारी तुम्हाला पाठच करावी लागते. तर यासाठी काय करायचं? शॉर्ट नोट्स बनवायचे.
काय करायचं? शॉर्ट नोट्स बनवायच्या असतात. जसं की टेबल चार्ट मध्ये तुम्हाला बनवता येतील, त्यानंतर फ्लो चार्ट मध्ये तुम्हाला काही डाटा बसवता येईल. अशा काही टेक्निक्स असतात त्या तुम्हाला यूज करायच्या आहेत आणि यांना प्रॉपर वेळोवेळी रिव्हिजन द्यायचे आहे. या माध्यमातून इकॉनॉमिक्स मधली आकडेवारी तुम्ही चांगल्या प्रकारे लक्षात ठेवू शकता, पाठ सुद्धा करू शकतात. आणि ॲक्युरेसी मेंटेन जर करायची असेल, ॲक्युरेसी, तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे PYQ. आपण वाचत असलेल्या, बघा इकॉनॉमिक्सचा अभ्यास कसा करायचा, आपण समजा आज कोणता टॉपिक वाचणार आहोत, आज आपण राष्ट्रीय उत्पन्न हा टॉपिक वाचणार आहोत. तर वाचण्याच्या आधी काय करायचं, PYQ चे प्रश्न वाचायचे, प्रश्न वाचायचे. मी सॉल्व्ह करायचे म्हटलं का, सोडवायचे म्हटले का? नाही, ओनली प्रश्न वाचायचे. प्रश्न वाचून झाल्यानंतर तो चॅप्टर वाचायचा, चॅप्टर वाचायचा. चॅप्टर वाचताना मग तुम्हाला लक्षात येतं की अरे हा इथं प्रश्न आलेला आहे, अरे हा इथं आयोग प्रश्न विचारतो, इथं दोन प्रश्न आलेले असं समजतं. मग तुम्ही त्याला हायलाइट करता की बाबा this is very important. आणि चॅप्टर वाचून झाला की मग आता PYQ solve करायचे, सोडवायचे. अशी तुमची मेथड असली पाहिजे अभ्यासाची इकॉनॉमिक्सची. नाही तर इकॉनॉमिक्स मधला एवढा असंख्य डाटा आहे, या असंख्य डाटामध्ये नेमकं तुम्हाला कोणतं लक्षात ठेवायचं आणि कोणतं सोडून द्यायचं हे सुद्धा समजलं गेलं पाहिजे. मी अनेक विद्यार्थी मित्र बघतो नको तो डाटा पाठ करत असतात, त्याच्यावर आजपर्यंत कधी प्रश्न पण आला नाही. मी विचारतो का पाठ करतोय? सर मला वाटतंय महत्वाचं. अरे तुला वाटून काय पाहिजे, तुला काही पण वाटेल. आयोगाला जे महत्वाचं आहे ते आधी बघ ना. तर आयोगाला काय महत्वाचं आहे हे तुम्हाला PYQ वरनं समजत असतं, राईट. ही इकॉनॉमिक्स किंवा कोणत्याही विषयाची अभ्यासाची योग्य पद्धत आहे. या पद्धतीने तुम्ही तुमचा विषय स्ट्रॉंग करू शकता. तुम्हाला माहित पाहिजे समोरच्या शत्रूकडे तलवार आहे की बाण आहे की भाला आहे हेच तुम्हाला माहित नाही आणि तुम्ही चालले बंदूक घेऊन. अशा वेगवेगळ्या गोष्टी असतात. सो मेथड, राष्ट्रीय उत्पन्न आणि या त्याच्या तीन पद्धती, अभ्यासाच्या या तीन पद्धती तुम्हाला माहीतच पाहिजे. या माध्यमातून तुम्ही तुमचा इकॉनॉमिक्स विषय छान प्रकारे तयार करू शकता. तुमच्या मनामध्ये कोणाच्या मनात डाऊट असेल तर आता लगेच विचारू शकता, मी क्लिअर करेन. समजलं सगळ्यांना? अभ्यासक्रम तुम्हाला समजला, होणाऱ्या चुका तुम्हाला मी सांगितल्या, कोणते टॉपिक महत्वाचे ते आपण बघितलं, अभ्यासाची स्ट्रॅटेजी आपण बघितली आहे, PYQचं महत्व आपण बघितलेलं आहे, कोणते टॉपिक महत्वाचे ते सुद्धा आपण बघितलेलं आहे. कोणाच्या मनामध्ये आता काही अवघड असतील किंवा काही डाऊट्स असतील ते विचारू शकता.
क्लिअर आहे का सगळ्यांना? Yes, clear, okay. So मित्रांनो, तुम्हाला जर राज्यसेवा पूर्वची तयारी करायची असेल, तुम्ही टेक्निकलचे विद्यार्थी आहात, ARTO, MES किंवा फॉरेस्टची एक्झामची तयारी करताय तुम्ही, पण तुम्हाला पूर्व तर हीच द्यायची, तर इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुमच्यासाठी एक दर्जेदार बॅच अवेलेबल आहे. MES ARTO forest मधील विद्यार्थ्यांसाठी MPSC 2025 पूर्व परीक्षा बॅच आहे, मराठी माध्यमातून तुम्हाला घेतलेली आहे. केवळ 4999 रुपयामध्ये तुम्हाला ही बॅच भेटते. याच्यामध्ये काय आहे, सर्व विषय पूर्व परीक्षेचे तुमचे क्लिअर केलेले आहेत, जसं की जीएसचे तुमचे सगळे सातीचे साती विषय आणि यासोबत इकडं CSAT असे दोनही पेपर, पेपर 1 पेपर 2 तुमच्याकडनं कव्हर करून घेतलेले आहेत. यासोबत PDF स्वरूपामध्ये दर्जेदार नोट्स तुम्हाला अवेलेबल करून दिले आहेत. Topic wise, subject wise comprehensive test सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये अवेलेबल करून दिलेल्या आहेत. सो जे विद्यार्थी मराठी मीडियम मधून अभ्यास करतात त्यांच्यासाठी फक्त 4999 मध्ये ही बॅच अवेलेबल केलेली आहे. आणि जे विद्यार्थी इंग्लिश मीडियम मधून तयारी करतात की जीएस मराठीमध्ये समजत नाही सर, अर्थव्यवस्था नको, इकॉनॉमिक्स बेटर आहे, तर त्या विद्यार्थ्यांसाठी आपण इंग्लिश मीडियम मधली ही बॅच लॉन्च केलेली आहे फक्त 6999 प्लस GST मध्ये. यामध्ये सुद्धा तुम्हाला पेपर 1 आणि पेपर 2 दोन्ही पेपरचा डिटेल सिलेबस कव्हर केलेला आहे. यासोबत तुमच्याकडं डिटेलमध्ये PDF सुद्धा असणार आहे. चॅप्टर वाईज PDF आहेत, नोट्स आहेत, यासोबत chapter wise test, subject wise test आणि कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट इंग्लिश मीडियम मध्ये सुद्धा तुम्हाला अवेलेबल करून दिलेल्या आहेत. सो ज्या विद्यार्थ्यांना पूर्व परीक्षा पास व्हायची आहे त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. आजच्याच कोर्स परचेस करा आणि अभ्यासाला लागायचा आहे. रेकॉर्डेड बॅच आहे, सर्व लेक्चर ऑलरेडी रेकॉर्डेड आहे. सो वेळ भेटेल तेव्हा, पाहिजे तेव्हा तुम्ही लेक्चर करू शकतात. यासोबत अनलिमिटेड व्ह्यूज ठेवलेले आहेत, त्याच्यामुळे एक लेक्चर कितीही वेळा बघा, समजलं नाही पुन्हा पुन्हा बघू शकता, काही अडचण नाही. सो सगळ्या विद्यार्थ्यांनी, ज्या विद्यार्थ्याला गरज आहे त्या विद्यार्थ्यांनी आजच्या आज कोर्स परचेस करायचा आहे. काही अडचण आली 8888996116 या क्रमांकावर तुम्ही कॉल करून तुमचे डाऊट क्लिअर करू शकता. ॲपवर तुम्हाला टेक्निकल काही इश्यू आला तरी सुद्धा तुम्ही या नंबरवर 8888996116 या क्रमांकावर तुम्ही कॉल करून तुमचे डाऊट तुमचे क्लिअर करू शकता. येस, चलो, I hope की आजचं लेक्चर, आजचं सेशन तुम्हाला आवडलं असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटलं असेल आणि बऱ्याच होणाऱ्या तुमच्याकडनं चुका आता कमी होणार असतील.
प्रायोरिटी समजणं जास्त गरजेची होती सिलेबसमधनं, ते तुम्हाला समजलेलं आहे. योग्य गायडन्सची गरज याच्यामुळेच असते. बऱ्याचदा आपला मार्ग चुकत असतो आणि म्हणून रिझल्ट हुकत असतो. तर आज तुम्हाला योग्य इकॉनॉमिक्सचा योग्य मार्ग दिसलाय, योग्य टॉपिक तुम्हाला समजले, याचा जास्तीत जास्त फायदा करा, इम्प्लिमेंट करा आणि लवकर राज्यसेवा पूर्व परीक्षा पासून मुख्यला परत आपल्याकडेच या. ठीक आहे, चलो, thank you so much, take care, bye bye, all the best. चलो बाय बाय.